छत्रपती शिवरायांनी सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं, स्वप्नाहूनही सुंदर. आणि छत्रपती शिवरायानंतर हे स्वराज्य सांभाळण्याचं काम छत्रपती शंभूराजांनी केलं. परंतु राजांचं स्वराज्याचं अपूर्ण स्वप्न हे पूर्ण करण्याचं काम पुण्यश्लोक देवी ahilyabai holkar यांनी केलं. आज आपण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक तीर्थस्थळं पाहण्यासाठी, देवांचं दर्शन घेण्यासाठी आपण मंदिरात जातो. त्या मंदिराकडे जर पाहिलं आपण तर ते मंदिर बांधण्याचं काम देवी ahilyabai holkar यांनी केलं. दुष्ट अशा राक्षसी वृत्तीच्या AURANGZEB नं या महाराष्ट्रातील, देशातील हजारो मंदिरं पाडली आणि त्या ठिकाणी मस्जिदी बांधण्याचं काम केलं. परंतु ह्या मस्जिदी पाडून मंदिराचा जीर्ण उद्धार करण्याचं काम देवी ahilyabai holkar यांनी केलं. उज्जैन सारख्या ठिकाणी आपण गेलो आणि त्या ठिकाणचा जर घाट आपण पाहिला, दगडी बांधकामाचा कोरीव अगदी घडलेलं दगडी, आणि त्या दगडाकडं पाहिलं, त्या घाटाकडं पाहिलं तर डोळ्यासमोर चित्र उभं राहतं देवी ahilyabai holkar यांचं. विचार करा, शेकडो वर्षापूर्वी एका स्त्रीला देवी म्हटलं गेलं. त्या पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकरांचा रहस्यमय असा इतिहास आपण ऐकणार आहोत आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. कसं मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. मित्रांनो, ज्या देवीला लोकमाता म्हटलं जातं, ज्या देवीला पुण्यश्लोक म्हटलं जातं, ज्या देवीला मातोश्री म्हटलं जातं, मित्रांनो ह्या पदव्या रयतेने दिलेल्या आहेत. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला आणि चंद्र सूर्य आहेपर्यंत मित्रांनो देवी अहिल्याबाई होळकरच म्हटलं जाणार. अशा महापराक्रमी देवी ahilyabai holkar यांचा जन्म एकतीस मे इसवी सन सतराशे पंचवीस रोजी या महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यामध्ये चौडी नावाच्या गावामध्ये झाला. अहो, त्यांचे वडील मानकोजी शिंदे या गावचे पाटील होते, नामवंत पाटील, न्याय देणारे पाटील होते. आणि याच काळामध्ये मित्रांनो, या काळामध्ये स्त्री शिक्षण अजिबात नव्हतं, स्त्रीला शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. आणि असं असताना सुद्धा मानकोजी शिंदेंनी आपल्या मुलीला लिहिण्या वाचण्यात शिकवलं होतं. आणि त्याच काळामध्ये बाजीराव पेशव्यांचे एक महापराक्रमी सरदार मल्हारराव होळकर, की जे माळवा प्रांताचे जहागीरदार होते, आणि ते पुण्याकडे जाताना त्यांचा जो मुक्काम आहे चौडी या गावीत पडला, थांबले त्या ठिकाणी. बरोबर त्यांचं सैन्य सुद्धा होतं आणि ते गावामध्ये फेरफटका मारत होते मल्हारराव होळकर. आणि त्यांनी एका मंदिरामध्ये पाहिलं, की एक आठ वर्षाची मुलगी भगवान शिवशंकराची भक्ती करत होती. देवळामध्ये जेवणाच्या पंक्ती होत्या आणि त्या ठिकाणी गोरगरिबांना जेवण वाढण्याचं काम अगदी प्रेमानं आदरानं आठ वर्षाची मुलगी करत होती, जेवण वाढण्याचं काम. अशी चुनचुनीत मुलगी पाहिली आणि मल्हारराव होळकरांनी विचार केला की आठ वर्षाची मुलगी एवढी हुशार, देवाची भक्ती करते, गोरगरिबांना अन्न देण्याचं काम करते. आणि मल्हाररावांच्या मनामध्ये आलं की हीच मुलगी आपली सून होऊ शकते. आणि लगेच त्यांनी मानकोजी शिंद्यांना विचारलं, मानकोजीराव, तुमची मुलगी आम्ही सून म्हणून करतोय, आमची इच्छा आहे ती, आमचा मुलगा खंडेराव याच्यासाठी तुमच्या मुलीला आम्ही मागणी घालतोय. अहो, महापराक्रमी मल्हारराव होळकरांचे शब्द ऐकताच मानकोजी शिंदे स्मित हास्य केलं आणि होकार दिला त्यांनी. अहो, आमचं भाग्य आहे की आमची मुलगी तुमच्या महापराक्रमी घराण्यात आणि सून म्हणून जाते. ahilyabai holkar यांचा विवाह खंडेराव यांच्याबरोबर धुमधडाक्यात झाला आणि पुढे त्यांना दोन अपत्य झाले, मालेराव आणि मुक्ताबाई मुलगी. आणि याच्यानंतर खंडेराव होळकर एका युद्धासाठी गेले होते मोहिमेवरती. साल होतं सतराशे पंचावन्न आणि या कुमेरच्या लढाईमध्ये दारात पडली हो. विचार करा, एवढ्या कमी वयात पती गेलेलं दुःख हे आकाशा एवढं असतो. तो काळ असा होता, सती जाण्याचा काळ होता आणि देवी ahilyabai holkar सती निघाल्या. परंतु दूरदृष्टी असणारे सासरे मल्हाररावांनी त्यांना थांबवलं की आता तुम्हीच राज्य करा आणि त्यांना सती जाऊ दिलं नाही. आणि याच्यानंतर बारा वर्षाचा काळ गेला आणि पुढे नंतर मल्हारराव होळकर हे सुद्धा मोहिमेवरती गेले आणि बुंदेलखंडामध्ये वय झालेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. माळवा प्रांताचं राज्य करणारा पुरुषच राहिला नव्हता आणि अशी परिस्थिती असताना माळवा प्रांताचे आजूबाजूचे शत्रू जागे झाले आणि त्यांना वाटू लागलं की आता राजाच राहिला नाही माळवा प्रांताला, घेऊन टाकू राज्य हे. आणि त्या ठिकाणी चोऱ्या होऊ लागल्या, राज्यामध्ये लुटावलूट होऊ लागली, शत्रू सैन्य घुसू लागलं चोहोबाजूनी. जशी मेलेल्या जनावराला गिधाड गिरट्या घालतात तशी ही गिधाड गिरट्या घालू लागली हो शत्रू. आणि अशा वेळी पुण्यश्लोक ahilyabai holkar महापराक्रमी, लढण्याचं कौशल्य सगळं होतं. आणि अशा वेळेस विचार करा, स्वतः देवी ahilyabai holkar हत्तीवर बसून नेतृत्व करत होत्या लढाईमध्ये. हत्तीवरती अंबारीमध्ये बसून स्वतः धनुष्यबाण हातामध्ये घेतला आणि शत्रू सैन्याचा कंठामध्ये नेम धरत होत्या. एवढा नेम होता, एका बाणामध्ये एक सैन्य पडायचा बघा, शत्रू सैन्य. एवढ्या नेमबाज होत्या देवी ahilyabai holkar. चोहोबाजूनी शत्रू सैन्याचे हल्ले होत होते, लुटालूट वाढलेली होती. देवी ahilyabai holkar यांची आपली मुलगी मुक्ताबाई विवाहयोग्य झाल्या होत्या आणि त्यांनी एक पण ठेवला त्या ठिकाणी माळवा प्रांतामध्ये की जो कोणी माळवा प्रांतातली लुटालूट थांबवेल अशा महापराक्रमी युवकाला मी माझी मुलगी देईल. आणि त्यांच्या सैन्यातील यशवंतराव फणसे नावाचे महापराक्रमी एक युवक युवक होते, महापराक्रमी तरुण तडफदार, आणि याला मुक्ताबाई आपली दिली, म्हणजे विवाह त्या ठिकाणी झाला. आणि या महापराक्रमी यशवंतराव फणसे यांनी या लुटारूंचा बंदोबस्त केला. संपूर्ण राज्याचा कारभार अगदी उत्तम रीतीनं देवी ahilyabai holkar पाहत होत्या. पुढे काही वर्षानंतर इंदोरच्या दक्षिणेस महेश्वर या ठिकाणी आपली राजधानी केली देवी ahilyabai holkar यांनी. मल्हारराव होळकरांनी देवी ahilyabai holkar यांना प्रशासनाचं उत्तम कामकाज शिकवलं होतं. देवी ahilyabai holkar मनाने अतिशय प्रेमळ होत्या, परंतु कर्तव्य कठोर होत्या, करारी होत्या, न्यायदानामध्ये इतक्या चोख होत्या, न्यायदानामध्ये इतक्या त्यांचं न्यायदान अतिशय चांगलं होतं, उत्तम प्रकारचं, की जर चूक असली तर चुकीला माफी नाही. अहो एकदा आपल्या स्वतःच्या मुलाच्या हातून चूक झाली तर स्वतःच्या मुलालाही मृत्यूदंडाची शिक्षा देणारी ही माता होती. विचार करा केवढं मोठं हे न्याय, न्यायाचं योगदान आहे बघा, की स्वतःच्या मुलाला सुद्धा त्याच प्रकारचा न्याय, म्हणून त्यांना न्यायदाताही म्हटलं जातं. राज्यकारभार इतका उत्तम रीतीने चालला होता की आपल्या राज्याची सुरक्षितता व्हावी त्यासाठी आपल्याच राज्यामध्ये तोफखानाचा कारखाना काढला होता बघा, तयार केला. लढाई जर झाली तर रसद कशी पुरवावी याचं पूर्ण प्रशिक्षण, याची योजना आखलेली होती. दरबाराचं कामकाज, राज्यातील हिशोब कसा सांभाळावा, हिशोबामध्ये फार तरबेज होत्या. अहो एवढंच नाही तर आपल्या सैन्याची फौज उभी करताना या संपूर्ण भारत देशामध्ये पाच हजार महिलांची फौज उभी करणाऱ्या पहिल्या ह्या राजकर्त्या होत्या देवी ahilyabai holkar. हजारो मंदिरं या AURANGZEBानं पाडली होती हो. सोमनाथासारखं मंदिर पाडून टाकलं होतं. कित्येक मंदिराच्या जागी मस्जिदी बांधल्या होत्या. हिंदू धर्म संपवण्याचं काम चाललं होतं आणि त्याच वेळेस देवी ahilyabai holkar यांनी AURANGZEBानं पाडलेलं मंदिरं परत बांधली होती हो. दगडामध्ये बांधलेली आहेत, आजही आपला पाहावयास मिळतं, घडून दगडात अगदी. एवढं मोठं काम. अहो आताचा विचार केला तर करोडो रुपये खर्चून सुद्धा ही मंदिरं उभी राहणार नाहीत, अशी अशी बांधकाम आहेत. आजही आपण पहा, अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला. अहो ज्या ज्या ठिकाणी तीर्थस्थळ आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही जर गेलात आणि त्या गाठाचं बांधकाम जर पाहिलं आपण, अक्षरशः डोळ्यातून आपल्या अश्रू येतात आनंदाची. उत्तम प्रकारे हे बांधकाम आहे घाटाचं, दगडी बांधकाम.
ते काम देवी ahilyabai holkar यांनी केलं. महेश्वर, इंदोर या गावांना सुंदर बनवलं, सुंदर सुजलम सुफलम. अहो गावामध्ये शेतकऱ्यांना विहिरी खोदून दिल्या, दगडी बांधकाम केलं विहिरीचं, शेतकऱ्यांना पाणी मिळावं शेतीला, रस्ते तयार केले. एखाद्या गावामध्ये तीर्थस्थळाला जर लोक आली त्यांची राहण्याची व्यवस्था काय असावी, अनेक धर्मशाळा त्यांनी बांधल्या. एवढं मोठं काम. अहो शेतीला पाणी पुरवठा व्हावा वर्षभर. विचार करा, शेकडो वर्षापूर्वी तळी बांधली, दगडी दगडी बांधकाम त्या तळ्यांची. आजही तुम्ही जेजुरीला कधी गेला तर पहा, ahilyabai holkar यांनी बांधलेलं तळं, वाडा आहे त्या ठिकाणी एक बांधलेला, आजही आपला पाहावयास मिळतो. पंढरपूरला सुद्धा आहे. द्वारका, काशी, उज्जैन, परळी वैद्यनाथ, नाशिक त्या ठिकाणची बांधलेले घाट, त्या ठिकाणची मंदिरं पाहतच राहावी अशी मंदिरं. एवढं काम देवी ahilyabai holkar यांनी केलं. आणि मित्रांनो, स्वतःचा पैसा खर्च करून, पैसा रयतेचा नाही, खाजगी व्यवस्था होती राज्यातली, स्वतःची त्यांची मालमत्ता, त्याच्यातून हा सगळा खर्च केलाय. खाजगी कोष असतो त्याच्यातून बघा खर्च केलाय. मासाहेब जिजाऊंचा बी तसाच होता. अहो ज्याप्रमाणे पुरुषामध्ये छत्रपती शिवाजी महाराज उत्तम राजकर्ते की स्वप्नाहूनही सुंदर स्वराज्य निर्माण केलं, परश्री माते समान मानणारा राजा एकमेव छत्रपती शिवराय. आणि त्याचप्रमाणे संपूर्ण या स्त्रियांच्या मध्ये उत्तम राजकर्त्या म्हणून देवी ahilyabai holkar यांच्याकडे पाहिलं जातं. आजही शेकडो वर्षाचा काळ गेला तरी, आणि चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं नाव निघणार यात शंका नाही, नावच निघणार बघा. अहो विचार करा, तीस वर्ष राज्य केलं, परंतु असं राज्य केलं की सर्व जाती धर्मांना समान प्रकारचा न्याय, शेतकऱ्यांना पाणी मिळावं एवढी व्यवस्था आताच्या सरकारला सुद्धा जमणार नाही, अशी व्यवस्था त्यांनी त्या काळी केली. रयतेचं सुख हे राजाचं सुख असतं हे त्यांनी मानलं. आणि अशा महापराक्रमी देवी ahilyabai holkar यांचा जो मृत्यू आहे तो तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झाला हो. देवा घरी गेल्या. आणि अशा पुण्यश्लोक देवी ahilyabai holkar यांना हनुमंत पवार धारकऱ्याचा लाख लाख मानाचा मुजरा. मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी आपण मंदिरात जाताल, दगडी बांधकामाचं मंदिर असेल, घाट असेल, आपल्याबरोबर आपली मुलं असतील तर नक्की सांगा की हे दगडी बांधकाम देवी अहिल्याबाई होळकरांनी केले मंदिराचं. AURANGZEBानं पाडलं, देवी अहिल्याबाई होळकरांनी हे परत बांधलं. ही जी माहिती ती आपल्या लहान मुलांना नक्की सांगा. आवडली माहिती तर नक्की शेअर करा, ऐकली असेल तरी शेअर करा, कारण हा इतिहास पोचणं जरुरीच आहे बघा. असा इतिहास शाळामध्ये शिकवणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.